पंढरपूर तालुक्यातील पटवर्धन कुरवली इथं श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन व ग्रामपंचायत पटवर्धन कुरवली यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व रोगनिदान आणि उपचार मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले यामध्ये जी हृदयरोग रक्तदाब मधुमेह मेंदूचे आजार स्त्री रोग बालरोग मूत्ररोग संधिवाद दमा ऍलर्जी सर्दी खोकला अशा जुनाट आजारांवर मोफत तपासणी सल्ला व उपचार करण्यात आले होते तसेच नेत्र तपासणी व मोफत चष्मा वाटप करण्यात आले या शिबिरात सुमारे तीनशे स्त्री पुरुष रुग्णांची तपासणी करण्यात आली शिबिराच्या उद्घाटन कार्यक्रमाला वाखरीचे उपसरपंच संग्राम गायकवाड यांच्यासह पटवर्धन कुरवलीचे सरपंच मीराबाई हरिदास पाटील उपसरपंच शैलाताई रमेश लवटे पटवर्धन कुरोली माजी सरपंच विष्णू नाईक नवरे ज्येष्ठ नेते पांडुरंग नाईक नवरे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शंकर मलशेट्टी तंटामुक्ती अध्यक्ष नंदकुमार उपासे तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते संग्राम गायकवाड हे ग्रामीण भागातील नागरिकांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत आहेत त्यामुळे ग्रामस्थांनी संग्राम गायकवाड यांचं अभिनंदन केले आहे मी सुनीता संग्राम गायकवाड आज पटवर्धन कुरोली या गावामध्ये श्री स्वर्गीय ज्ञानेश्वर गायकवाड फाउंडेशन आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद विद्यमानाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे प्रत्य प्रत्येकाला सुखी आणि आनंद जीवन जगण्यासाठी आरोग्य महत्वाचे असते आणि आपली खरी संपता आपली खरी संपता म्हणजे आपली आरोग्य आहे त्यासाठी स स्वर्गीय ज्ञानेश्वर गायकवाड फाउंडेशन गेले पाच वर्ष झाले विविध गाव वेगवेगळ्या गावामध्ये आणि आषाढी वारीमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबीर शिबिर राबवत आहे आणि आज या आ, आज या ठिकाणी जर काही चुकून मिस आमच्याकडून मिस झाला असेल तर आम्ही एक दोन तीन चार तारखेला वाकरीमध्ये कृषी प्रदर्शन आयोजित केले आहे तिथे आम्ही बेडची सुविधा उपलब्ध करून तिथे अजून तपासणी केली जाईल या या सर्वांचा या यासाठी सर्व गरजूंनी या, या, या शिबिराचा लाभ घ्यावा आणि आम्ही भविष्यातही अशा विविध प्रकारच्या योजना राबवणार आहे त्यासाठी तुमचे अनमोल सहकार्य आम्हाला असू द्या नमस्कार मी डॉक्टर सुजित गायकवाड डायरेक्टर श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन वाकरी आज आम्ही पटवर्धन कुरोलीमध्ये श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन व पटवर्धन कुरोली संचलित मोफत आरोग्य तपासणी शिबिर व वा वाटप औषध वाटप तप, तपासणी शिबिर ठेवलेला आहे या शिबिरामध्ये आम्ही हृदयरोग फुफ्फुस रोग त्वचा रोग रोग किंवा आयुर्वेदिक होमिओपॅथिक उपचार असतील त्यामध्ये आपण करणार आहोत तसेच यामध्ये आपण एक मोफत ई सी जी ठेवलेला आहे गजरुग्णांना ज्या औषधं लागतील ते सर्व औषधं आपण मोफत देणार आहोत आम्ही आता जे फाउंडेशन स्थापन केलं आहे ते आम्ही दोन हजार वीसला केलेलं आहे आणि त्यामध्ये आम्ही कोरोना काळात असो किंवा कुठल्याही गोष्टीत असो मी स्वतः दोन वेळा कोरोना पॉझिटिव्ह होतो त्या कोरोनाच्या काळामध्ये आम्ही रुग्णांची सेवा केलेल्या आहे आणि इथून पुढं आपल्या जे पंचक्रोशीत असतील किंवा तालुक्यातील लोकं असतील तर त्यांना ज्यांना गरीब परिस्थितीतले लोकं आहेत त्यांना आम्ही आमच्या फाउंडेशन थ्रू महात्मा ज्योतिबा फुले योजना असो प्रधानमंत्री योजना असो किंवा कुठल्याच योजनेमध्ये जर एखादा पेशंट बसत नसेल तर तो आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये त्यातमध्ये पन्नास ते एक लाख रुपयाची मदत करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत तर पेशंटनं एवढं एकच करावं की ज्या पेशंटला गरज आहे किंवा आपण सर्वांनी एकच करावं की माझा एक नंबर आहे तो एक्क्याण्णव एक्केचाळीस बेचाळीस तीन वेळा झिरो आठ हा आमचा फाउंडेशनचा बी नंबर आहे आमच्या पुण्याच्या हॉस्पिटलचाही बी नंबर आहे आणि मी हिथं पण वापरतो हा माझा नंबर हा चोवीस तास चालू असतो त्याच्यामुळं त्याच्यावर संपर्क करावा पेशंट एकच की आधार कार्ड आणि रेशन कार्ड सोबत ठेवायचे आमची ॲम्ब्युलन्स येऊन आपल्याला घेऊन जाईल फ्री ऑफ कॉस्ट कुठल्या योजनेमध्ये बसवायचं ते आमचे फाउंडेशन पूर्ण तुम्हाला मदत करत जाईल तर तुम्ही आम्हाला पेशंट शोधून द्या आम्ही त्याच्यामध्ये हे करेन आणि ह्यातून काही राहिले असतील एक दोन तीन चारमध्ये आम्ही तिथं सर्व डॉक्टरांच्या सल्ल्यानं मोफत ऑफ कॉस्ट औषधसुद्धा मोफत वाटले जातील तर जास्तीत जास्त रुग्णांनी ह्या शिबिराचा आणि इथून पुढं आम्हाला फाउंडेशन थ्रू सेवा करण्याची संधी द्यावी हीच नम्र विनंती माझी सरपंच पटवर्धन कुरवले विष्णू भीमराव नाईक नवरे राहणार पटवर्धन कुरवली चालू पंढरपूर जिल्हा सोलापूर आजचे शिबिरामध्ये जे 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 काय रुग्ण होते त्यांची चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे तपासणी केली कुठली हायवे केली नाही हालगर्जीपणा केला नाही आणि उत्तम प्रकारे शिबिर जो स्टाफ होता तो व्यवस्थित अगदी नम्रपणे सगळ्याला जवळ धरून काम करत होता आणि सगळ्याला खेळी मिळी कुठे आनंदात हा आजचा शिबिराचा दिवस त्यांनी पार पाडलेला आहे आणि त्या जे काही शिबिर भरवलं गेलं आमच्या गावचे सरपंच त्याचप्रमाणे असणारे जे काही बाळासाहेब गायकवाड यां संग्राम गायकवाड बाळासाहेब गायकवाड यांचे मी आभार मानतो कारण आमच्या गावाला त्यांनी उत्तम सोय करून दिली त्याच्याकरता त्यांचा आभार मानून मी दोन शब्द संपवतो